टमाट्याची चटणी कशी बनवायची, चला तर मग पाहूया आता. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? आज आपण टमाट्याची चटणी करणार आहोत. तेल आपलं कडकडीत तापले, त्यामध्ये कांदा टाकूया. कांदा लवकर आपला केशरी कलरचा व्हावा म्हणून थोडंसं चिमूटभर मीठ टाकत आहे. मिठाने लवकर कांदा तळला म्हणजे फ्राय होतो. आता आपण टमाटे टाकूया. इथे मी चार पाच टमाटे घेतले होते, बारीक काप करून घेतले. टमाट्याला चांगलं फ्राय करून घेऊया. आपल्याला थोडंसं नरम होत तर टमाटर हलवत राहायचे अधूनमधून. टमाटर आपलं नरम झाले. आता आपण लसण पेस्ट टाकू. इथं लसण पेस्ट मी करून घेतला, लसण असंच टाकायचं आहे. आता कोथिंबीर टाकू. चांगला हलवून घ्यायचे आपल्याला.
इथं आपण अर्धा चमच लाल तिखट टाकू. इथं अर्धा चमच मीठ टाकू. पुन्हा हलवून घ्यायचं आपल्याला, एकजीव करायचं सगळं. मस्त घमघमाट सुटलाय. इथं पाववाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला हलवून घ्यायचे. मस्त आपली चटणी तयार झाली आहे. आपली टमाट्याची चटणी तयार आहे. टमाट्याची रेसिपी टमाट्याची चटणीची रेसिपी कशी वाटली, काय वाटली कमेंट करायला विसरू नका. अशाच तऱ्हेने तुम्ही बनवून खा आणि तुमची टमाट्याची चटणी कशी झाली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. अशाच तऱ्हेने आपण भेटत राहू आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर कमेंट करायला विसरू नका सबस्क्राईब केलेलं असेल तर. आणि व्हिडिओ जर आवडला तर मित्र नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.